संजयनगर परिसरातील राजीवनगर येथे रागाने बघितल्याच्या क्षुल्लक कारणातून तिघा तरुणांनी पाठलाग करत कोल्हापूर जिल्ह्यातील तरुणाचा डोके दगडाने ठेचून निर्घृण खून केला. मध्यरात्री खुनाची घटना घडली. मयुरेश यशवंत चव्हाण असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्यासह पथकाने धाव घेतली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदरचा खून केल्याची कबुली दिली. या प्रकरणी प्रतीक रामचंद्र शितोळे, गणेश ज्योतिराम खोत, सिद्धनाथ राजाराम लवटे या तिघांना अटक केली. मृत मयुरेश चव्हाण हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील भेंडवडे गावचा आहे. चव्हाण हा नंदादीप रुग्णालयात काम करत होता. काल मयुरेश हा त्याच्या मोटरसायकलवरून निघाला होता. कॉलेज कॉर्नर ते रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रोडवर त्याची दुचाकी आली असता संशयित तिघांसोबत रागाने बघण्याच्या कारणातून वाद झाला. यावेळी त्यांनी एकमेकांना शिवीगाळ केली होती. यानंतर सदरचे भांडण मिटले. पुन्हा ते दारू पिण्यासाठी मृत मयुरेश याच्यासोबत संशयित तिघेजण निघाले होते. संजयनगर परिसरातील राजीवनगर येथून निघाले असता त्यांच्यात पुन्हा वाद झाला. यावेळी मोटरसायकल रस्त्यात अडवून तिघा हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यात दगड घालून पाच वर्मी घाव करत पलायन केले. गंभीर जखमी झालेला मयुरेश हा त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडला. अतिरिक्त स्राव झाल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. पहाटेच्या सुमारास सदर खुनाची घटना निदर्शनास आली. याची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांच्या तपासाकरिता श्वान पथकाला बोलवण्यात आलं होतं. श्वानाने माग काढण्याचा प्रयत्न केला. फॉरेन्सिक टीमने सुद्धा घटनास्थळी पंचनामा केला. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पाहणी केली. संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला सदरचा खून हा तिघा संशयितांनी केल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर संशयितांना ताब्यात घेतले असता सदरच्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिली. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.